नमस्कार विद्यार्थी मित्र हो, Art Fusion with Vaishnavi या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. विद्यार्थी मित्र हो, आज आपण इयत्ता आठवीसाठी मराठी भाषेच्या व्याकरण विभागातील वाक्य आणि वाक्याचे प्रकार शिकणार आहोत. सर्वात प्रथम आपण पाहूयात वाक्य म्हणजे काय आणि वाक्याची व्याख्या. बघा हां, वाक्य म्हणजे काय? अनेक शब्दसमूह जेव्हा अर्थदृष्ट्या क्रमबद्ध रीतीने एकापुढे एक येतात व त्यातून निश्चित असा अर्थ निघतो तेव्हा अशा अर्थपूर्ण शब्दरचनेस वाक्य असे म्हणतात. थोडक्यात काय, सोप्या भाषेत सांगायचं झालं तर पूर्ण अर्थाचे बोलणे अथवा लिहिणे यास वाक्य असे म्हणतात. आत्तापर्यंत विद्यार्थी मित्रांना वाक्याची व्याख्या समजलीच असेल. शब्दसमूहातील शब्दांची अर्थपूर्ण दृष्टिकोनातून क्रमबद्ध केलेली रचना यातूनच एक अर्थपूर्ण वाक्य तयार होते आणि अशा अनेक अर्थपूर्ण वाक्यांमधून आपली सुंदर अशी भाषा तयार होत असते, ज्याच्यामधून आपण एकमेकांशी सहज संवाद साधू शकतो. आपण आता अर्थपूर्ण वाक्याचे एक उदाहरण पाहूयात. लिहितो आपण बोलतो अथवा. बघा, या वाक्यातून आपल्याला कोणत्याही प्रकारचा अर्थबोध होत नाही आहे. वरील प्रकारच्या शब्दरचनेस आपण वाक्य असं बिलकुल म्हणणार नाही. यातील प्रत्येक शब्दाला अर्थ असला तरी ते क्रमबद्ध पद्धतीने मांडले गेलेले नाहीत, म्हणून त्यातून अर्थबोध होत नाही. पण आता याच शब्दांना आपण क्रमबद्ध रीतीने लावले तर त्यातून खालील अर्थपूर्ण वाक्य तयार होते. आपण बोलतो अथवा लिहितो. आता पाहूया आपण वाक्याचे विविध प्रकार. आपण बोलतो किंवा लिहितो यातून आपण आपले विचार मांडत असतो. हे विचार कधी साध्या वाक्यात असतात, कधी प्रश्नरूपात असतात, तर कधी कधी हे विचार आपल्या मनातील होकार, नकार, आनंद, दुःख, आज्ञा, विनंती अशा अनेक भावना प्रगट करतात. आणि यावरूनच वाक्याचे मुख्य चार प्रकार ठरवण्यात आले आहेत, ते पुढीलप्रमाणे. वाक्याचा पहिला प्रकार आहे विधानार्थी वाक्य. वाक्याचा दुसरा प्रकार आहे प्रश्नार्थी वाक्य. वाक्याचा तिसरा प्रकार आहे उद्गारार्थी वाक्य. आणि वाक्याचा चौथा प्रकार आहे आज्ञार्थी वाक्य.
आता आपण समजून घेऊयात विधानार्थी वाक्य म्हणजे काय. ज्यावेळी बोलणारा आपल्या मनातील विचार मांडत असतो अथवा विधान करतो किंवा त्याने विधान केलेले असते, त्यावेळी त्या वाक्यास विधानार्थी वाक्य असे म्हणतात. विधानार्थी वाक्याची उदाहरणे पुढीलप्रमाणे. श्याम नावाचा एक मुलगा होता. बस माणसांनी खचाखच भरली होती. स्वामी विवेकानंद खूप बुद्धिमान होते. आता समजून घेऊयात वाक्याचा दुसरा प्रकार, प्रश्नार्थी वाक्य. बघा, प्रश्नार्थी वाक्य म्हणजे काय? ज्या वाक्यात प्रश्न विचारलेला असतो त्या वाक्याला प्रश्नार्थी वाक्य असे म्हणतात. साधारणपणे या वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह असते. यावरून ते वाक्य प्रश्नार्थी वाक्य आहे हे आपण समजू शकतो. आपण पाहूयात प्रश्नार्थी वाक्याची काही उदाहरणे. तुमचे पैसे मी कसे देऊ? फार लागलं का हो काका? तू मला तुझे पुस्तक देशील का? या तीनही वाक्यांच्या शेवटी प्रश्नचिन्हामुळे आपल्या लक्षात येते की ही सर्व वाक्य प्रश्नार्थी वाक्य आहेत. वाक्याचे पहिले दोन प्रकार पाहिल्यानंतर आता आपण तिसरा प्रकार शिकूयात, जो आहे उद्गारार्थी वाक्य. उद्गारार्थी वाक्याची व्याख्या पुढीलप्रमाणे करता येईल. एखाद्या गोष्टीतील भव्यता किंवा खूप, अतोनात, फार अशा अर्थाच्या भावना किंवा तीव्र इच्छा व्यक्त करण्यासाठी ज्या प्रकारचे वाक्य आपण बोलतो त्याला उद्गारार्थी वाक्य असे म्हणतात. अशी उद्गारार्थी वाक्य ओळखायची कशी? अशी वाक्ये बोलताना केवलप्रयोगी अव्ययाचा उपयोग करतात व लिहिताना केवलप्रयोगी अव्ययानंतर अथवा वाक्याच्या शेवटी उद्गारचिन्ह असते. क्वचित प्रसंगी उद्गारचिन्हांचा उपयोग केलेला नसतो, तर कधी केवलप्रयोगी वाक्य नसतानाही उद्गारार्थी वाक्य होऊ शकते. उदाहरणार्थ, बाप रे, केवढा मोठा साप होता तिथे. पहा, बापरे या केवलप्रयोगी अव्ययानंतर आपण उद्गार चिन्हाचा वापर करून साप किती मोठा होता हे इथे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. अबब, केवढी प्रचंड इमारत ही. पहा, याही वाक्यामध्ये अबब या केवल प्रयोगी अव्ययानंतर आपण उद्गार चिन्हाचा वापर केलेला आहे. यावरून इमारत किती प्रचंड मोठी आहे हे आपल्याला समजते.
आला क्षण गेला क्षण. बघा, या उद्गारार्थी वाक्यामध्ये केवल प्रयोगी वाक्य नसतानाही आपण उद्गार चिन्हाचा वापर केलेला आहे, कारण तो एक उद्गार आहे. यावरून हे वाक्य उद्गारार्थी वाक्य आहे हे आपण समजू शकतो. वाक्याचा चौथा प्रकार आहे आज्ञार्थी वाक्य. ज्या वाक्यात आज्ञा, विनंती, हुकूम अथवा इच्छा प्रदर्शित केली जाते त्या वाक्याला आपण आज्ञार्थी वाक्य असे म्हणतो. आता आपण आज्ञार्थी वाक्याची काही उदाहरणे पाहूयात. तुम्ही त्याच्याबरोबर जावे या वाक्यामध्ये आपण विनंती करत आहोत हे समजते. दादांनी अजून चार रुपये द्यावे या वाक्यात आपल्याला इच्छा व्यक्त केलेली दिसते. या क्षणी इथून बाहेर निघ. बघा, या वाक्यात आपण हुकूम केलेला आहे हे समजते. विद्यार्थी मित्र हो, मला आशा आहे की तुम्हाला वाक्य म्हणजे काय आणि वाक्याचे विविध प्रकार जे आपण उदाहरणांसहित अभ्यासले आहेत ते समजले असतीलच. हां, आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये एकमेकांशी बोलताना किंवा संवाद करताना जी काही वाक्य वापरतो ती कोणत्या प्रकारची आहेत हे जरी तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न केला तरी तुम्हाला या विविध वाक्यांच्या प्रकाराचा वेगळा असा सराव करण्याची आवश्यकता नाही असे मला वाटते. किती सोपं आहे ना हे समजून घेण्यासाठी. धन्यवाद.